नमस्कार सर्वांना. हे आहेत आपले कृष्णा गोसावी सर. तर यांना विचारूयात आपण. सर, आपलं नाव?
कृष्णदेव गोसावी.
कशासाठी आलात सर आपण इथं आज?
अं, वेड प्रेमाचं या वेब सिरीजसाठी या ठिकाणी मी शूटिंगसाठी आलो
अच्छा सर, आपल्या प्रोडक्शनचं नाव काय?
आहे. इरसाल फिल्म प्रोडक्शन.
बरं, मग सर तुम्हाला अनुभव कसा आहे आजच्या? पहिला दिवस आहे ना आजचा तुमचा?
पहिल्या दिवसाचा अनुभव इतका मस्त आला आहे, सगळं वातावरण खेळीमेळीचं वाटतंय आणि शूट तर इतकं मस्त झालं आहे, सगळ्यांनी मन लावून काम केलं.
हां. अच्छा.
मी इत- आतापर्यंत इतके श शूट केले, पण अं, ही वेब सिरीजला आलेलं मला कायमस्वरूपी लक्षात राहील असं हे इथलं वातावरण आहे सगळं. आता आम्ही जेवण करतोय आणि अगदी सगळं खेळीमेळीनं चाललंय.
हां, म्हणजे थोडक्यात तुमचा लंच ब्रेक झाला आहे आत्ता.
आता लंच ब्रेक झालाय.
ठीक आहे सर, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके. यानंतर आपण येऊयात आपल्या वेबसिरीजचे लेखक देवा खंदारे यांच्याकडे.
नमस्कार.
नमस्कार देवा खंदारे.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतंय?
तर आमचं आता जवळजवळ सात ते आठ सीन झालेले आहेत आणि एकदम सगळेजण अं, मन लावून काम करतात बरं का. आणि आता आमचं सध्या जेवण चालू आहे, तर तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता.
ब्लॉग सोडणार आहे काय? मग उभा असतो काय ब्लॉग?
सर, जेवण चालू आहे म्हणजे जेवणामध्ये काय काय विशेष असं?
विशेष असं भोपळा.
भोपळा.
पनीर आहे, पनीर, सॉरी सॉरी, पनीर आहे.
म्हणजे थोडक्यात सांबर केलंय म्हणा की.
हा, पनीरचं सांबर आहे.
बर, अनुभव कसा वाटतो आजचा पहिला दिवस?
आजचा सगळ्यांनी मन लावून काम केलं आणि मी पण अं, त्यात अं, मन लावूनच काम केलं बरं का.
नाही सर, सगळ्यांनी केलं काम, अनुभव तुमचा विचारतो मी.
माझा अनुभव काय?
हां, आता लेखक काय म्हणलं, अनुभव काहीतरी असेल ना?
बस केले, आडवं लावू नका.
हे कट करा. यानंतर येऊयात आपण आपल्या वेबचे D O P.
D O P, D O P.
इकडे ऍक्टर बिक्टर आले, डीओपी का झाला हे नाही बाबा. कुठं आहे मग आता? सर असलं लाईन जायचं बरोबर असं मध ना कसं तसं लाईन ना जायचं.
हा, लाईन लाईन.
बर.
ब्लॉग सोडणार आहे ना?
हो, ते कॉमेडी राहू द्या बरं का, डिलीट
ए, दोन मिनिट पॉज करतो, थांबा.
ब्लॉग सोडणार आहे ना? ब्लॉग सोडणार आहे ना?
नाही नाही, व्लॉग नाही.
आडवं आडवं घ्या, आडवं घ्या, मी सोडतो, आडवं घ्या.
लँडस्केप घेऊ.
हम्म.
तुमच्या बोलण्यानं ते घास चुकतंय, लक्षात राहू द्या.
असू द्या हो.
अहो, चुकू द्या की.
हा, घ्या घ्या.
जावा सरळ इथं इथं जावा.
अहो होय प्रमोद, मी ना
मॅडमकडे या, मॅडमकडे या.
ये मॅडम
अय प्रमोद, मी नाही बोलत तर डेरके येते बघा मग काय करतो.
अ, कृष्ण, चला, लेडीज फर्स्ट.
आडवं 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 घ्या.
आडवच येतो, थांबा. सगळ्या आता आडवच घेणार आहे मी पण.
हा, लेडीज फर्स्ट, सरांचं बरोबर आहे.
नाही, सगळ्यांना आडवच घेणार आहे आता. आलो की. नाही, तिकडून आलो, आलो की, थांबा.
तिकडूनच तुमच्याकडे येणार आहे.
आलो की बाबा. आता येऊ का डायरेक्ट? नाही, मी येणार. चुकीला माफी नाही आपल्याकडे.
तसं काय नसतंय. हा कोमलता आहे की इथं. हा हा.
डॅशिंग
मला जास्त भूक लागली, त्यामुळे माझी बोलायची काय कॅपॅसिटी नाही. इकडेच घ्या.
तसं नसतंय, चिडून खेळायचं नाही तसं. अरे लँडस्केप बसत नाही देवा, फ्रेम बारीक होते. आहे बाईट घेतो माझी मी.
लय झाले का?
अय हो कोमलताई, इकडे बघा माझ्याकडे. चालू करू नाही मी विचारतो, मला उत्तर द्या.
म्हणजे सकाळ पाचपासून जेवले नाही,
हा अय गण नाही काय, थांबा दोन मिनिटं.
अहो इतकी इरसाल शिवी द्यायला इथे
त्यांच्या त्यांच्याकडे बघून खावा सगळ्यांनी.
काय दोन शिवाय देऊ द्या मला, मला चालेल, मला अडचण नाही, शिवाय देऊ द्या मला.
बघा म्हटलं की मग
मग खावा की मग.
काय द्यायचं?
हॅलो हॅलो, कसं वाटतंय?
एकदम भारी.
काय भात भाजी
जरा मीठच कमी पडले.
मीठ कमी पडले? बरं बरं, टाकूया टाकूया. बरं कसं वाटतंय वेब सिरीजचा पहिला दिवस आजचा?
एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास वरण भात.
Web series.
Web series काय नाव आहे वेबचं?
वेड प्रेमाचे.
वेड प्रेमाचे. अनुभव कसा वाटतोय?
नको नको बस टाकले. या घ्या इथं आता बस करायचं, जरा खावा द्या, पोट भरून येते. या या की इथं.
बरं, यानंतर येऊयात आपण आपल्या वेबचे पुढचं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आमचं प्रमोद.
येतो दोन थांबा, लय जेवण तोंडात.
दुतवा बघा, दुतवा बघा सगळ्यांनी. प्रमोदजी
दोन मिनिटं.
आवाज तोंडाने माझ्या
हम्म.
बोला, कसं वाटतंय?
विचारा. एकदम मस्त, आतापर्यंत सगळ्यात भारी अनुभव.
नाही नाही, डाळ भात मस्त आहे हो. अनुभव कसा आहे?
वेब सिरीज विषय म्हणताय, आम्हाला वाटलं जेवणाचा.
मग कशाचा विचार आहे, डाळ भाताचा? बरं बोला.
आत्तापर्यंत सकाळ सकाळी किती वाजता, अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत एक नंबर शूट झालेला आहे. सगळे नवीन कलाकार असून सगळ्या कलाकारांनी D O P D O P कॅमेरामॅनना सगळ्यात भारी सपोर्ट केलेला आहे आणि प्रॉपर ॲक्टिंग केल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. बोला अजून.
काय नाही, मंडळ आभार आहे.
असं आहे का?
हां,
नाही, अजून काय विचार असले विचारू शकता.
यानंतर आमच्या वेबचे लीड हिरो रवी यांच्याकडे येऊयात.
इकडं काय, इकडंच बरं आहे.
नमस्कार रवी सर.
नमस्कार.
जेवण संपत आले सर तुमचं, कसं वाटतंय?
तुम्ही उशीर केलाय.
नाही आम्ही उशीर नाही केला, तुम्ही बुक्याचलो होतो.
बरं बर हा, तेवढं मात्र आहे.
हां बरं, कसं वाटतंय आजचा अनुभव?
मस्त.
नाही मस्त मला पण वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय?
त्यांना पण जेवण करू द्या की.
आता काय सांगायचं?
त्यांना नाही, ताई ताईंना बी जेवण करू द्या म्हणलं.
सगळ्या ताटात भात वरण दिसते म्हणा की.
नाही म्हणजे आयुष्यातली पहिली वेब सिरीज करताय, स्वतः लीड करताय, कसं वाटतंय अनुभव काय?
अनुभव आहे चांगला.
नाही अनुभव चांगलाच असतो ना, अनुभव कुठं वाईट असतो?
त्याला वाटलं पण नस, त्याच्या स्वप्नात बी नसेल मी लेटचं काम करत. बोला ये.
आणि नव्हतं, स्वप्नात पण वाटत नव्हतं, पण आपला देवा मुळे झाला आता.
हम्म. बर, देवामुळे झालं. कुठल्या
देवा खंदारे आणि आपला वरचा बाप्पा.
बाप्पा.
नको नको राहू दे.
बर, देवा म्हणजे आपले रायटर का?
हा.
अच्छा, बर. मग घास गिळव ना आता का पुढे जाऊ मी?
घ्या ना, पुढाकार घ्या तुम्ही.
पुढे जाऊ. बर, यानंतर आपण आपल्या लीडच्या ॲक्टरकडे येऊया.
त्यांचं कॅरेक्टरचं नाव पण सांगा.
मॅडम चाललंय, मॅडम चाललंय. यांचं हाय.
प्रीती. बघा बघा बघा, ह्याने भुक्याजल्या होत्या दोतवले बरं, आता निघाले ते बघा. हे बघा, हे बघा, चाललेत बघा, हे बघा. जाऊ द्या, काय कारणास्तव मॅडमने एक्झिट घेतली. आता आपल्याला जे सपोर्ट करतात वेबला ते आहेत
हाय.
गोष्टी प्रेमाच्या वेब सिरीजचे लीड कलाकार.
हां, खरंच जेवण एक नंबर होतं आणि
गोष्टी प्रेमाच्या वेबसिरीजचे लीड कलाकार. बघा, त्यांनी जेवण एक नंबर होतं म्हणजे वेब पण एक नंबर असेल असे त्यांचं आश्वासन आहे.
वेब सिरीज तर एकच नंबर आहे. सपोर्ट आमचा फुल राहणार आहे ह्यांना आणि तुम्ही बी सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या. आणि आता भेटू परत.
बघा, आता त्यांना तिकट लागले, त्यांनी ग्लास घेऊन चालले.
लय तिकट लागलं.
बरं, आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. येऊयात आपल्या मेन रायटरकडे ज्यांनी हे रंगवलं सगळं.
आता तुम्ही मला बी उठवायचं ना तर काय की.
बरं, बोला, पुढं बोला.
नमस्कार.
मी देवा खंदारे.
हा,
हां,
आता मी जेवतोय, तुम्ही जेवण झाल्यावर आलो येऊ शकता आमची मुलाखत घ्यायला.
बघा, दोन किलो भात यांनी एकट्याने संपवलेला आहे.
आ, दोन किलो का काय?
नाही होय, नाही होय.
दोन किलो नाही.
बर, यानंतर ही आमचा मॉपमधली टीम आहे पूर्ण. प्री प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन सगळी ही आमची टीम. बघा, आता हाय करते जेवताना किंमत दिली नाही आपल्याला यांनी असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आमचे नाना.
ना ना हा ना ना बोला थोडं.
नाना, कसं वाटतं काम करून?
नमस्ते. काम केल्याबद्दल अधिक खुश वाटते. मी बरेच कार्यक्रम करतो, पण आमचं हलगीवाल्याचा कार्यक्रम असते.
हां, अच्छा,
पण आता प्रेम वेड प्रेमाचे ही मालिकेत घेतल्याबद्दल आमच्या देवा खंदारेचं thank you.
thank you. बर,
हां, एकदम खास वाटतंय.
हां,
तसं कार्यक्रम आम्ही पहिल्यापासून करत असल्यामुळं आम्हाला एवढं काय टेन्शन नव्हतं. पण आजचा कार्यक्रम झाल्याबद्दल सगळं एक नंबर वाटते. सगळीच कलाकार नवीन असताना ह्यांनी व्यवस्थित सगळा कार्यक्रम पार पाडला. आता जेवणाचा प्रोग्राम होत आहे. एवढं बोलून माझे दोन भाषण संपवतो.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. आणि हे सगळं असताना आम्हाला कॅमेरा मागून सपोर्ट करणारे आमचे जयराज खंदारे यांचा एकदा दोन शब्द आपण ऐकूयात.
काय नाही, आता मी स्टोरी टाकायला आहे, तरी थोड्या वेळाने या तुम्ही.
बघा, इन्स्टाला त्यांनी स्टोरी टाकली, एवढा अपडेट माणूस आहे.
ग्रुपचं पे ग्रुपचं पेज चालवायला लागलोय.
बघा, ग्रुपचे पेज त्यांनी स्वतः चालवायला लागले, म्हणलं किती मोठा माणूस आपल्यासाठी झटणार आहे. तरी त्यांनी दोन शब्द बोला स्टोरी पेंडिंग ठेवून, ही माझी नम्र विनंती त्यांना.
काय नाही, चांगलं लिहिलं होतं आणि चांगलं कलाकारांनी निभावलं.
आणि चांगलं जेवण होतं.
जेवण काय आता केलं नाही, आता जेवण करून आता मी झोपणार आहे. या पुढचं तुमचे तुम्ही करा.
बर, हे बच्चे पार्टी आहे आपल्यासोबत मॉपमध्ये भरपूर.
हा.
आपण कला कलाकार आहे आपण.
सीन जे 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 सीन आहेत त्यांनी लगेच चला तिकडं.
कोणाच नाही आता.
हा, दुकानात तुम्ही तुम्ही जावा, तुम्ही.
बरं, हे जाऊ दे, हे राहिलेलं पेंडिंग कंटिन्यू करू.